आत्ता मी आहे कुडाळ मालवण या रोडवर, तर मी तिकडे चालली आहे. ते ठिकाण कुठचं आहे, कसं आहे त्याबद्दल मी सगळं एक्सप्लोअर करेनच. चला जाऊया.
प्रचंड पाऊस पडतोय आणि मस्त भिजावं असं वाटतंय. हवा तर अगदी थंडगार सुटली आहे. माझे तर दात वाजतायत.
दुसरा आला.
अरे हे दत्त मंदिर आहे.
अबा अबा दुसरा. चल चल
ते बसले तिकडे किती बाय आहेत पाठीमागे, तिकडे बघ.
चल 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 चल, थांबू नको, चल. हो बघितले, चल, नको थांबू. बाप रे,
<laughs> मस्त बसलेत ना. झूम कर झूम कर.
चल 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 पुरे. डेंजर.
हा जो हिरवागार झाडीतून रस्ता जातोय ना, तो आहे कोकणातल्या सिंधुदुर्गातला. आणि आज आपण चाललोय याच सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कुडाळपासून अगदी दहा किलोमीटरवर असणाऱ्या वालावल या गावी.
हो आजी, स्वामीनारायण मंदिर, स्वामीनारायण, स्वामीनारायण, lakshminarayan, सरळ ना?
तर वालावल हे गाव कर्ली नदीच्या काठी वसलंय. शिवाय या गावात सहा सात तलाव सुद्धा आहेत आणि त्याला साथ दिली आहे ती उंच उंच नारळी सुपारीच्या बागा आणि अशा या हिरव्यागार निसर्गानं. चित्रपटसृष्टीलाही या गावाची भुरळ पडली होती. व्ही शांताराम यांच्या चानी या चित्रपटाचं पूर्वी इथे शूटिंग झालं होतं. शिवाय आत्ताचा श्वास, टाइमपास, काकण या चित्रपटांचं सुद्धा इथे चित्रीकरण झालंय.
दत्त मंदिर आहे तिकडे. येताना नंतर वेळ असला तर जाऊया.
बापरे, घराच्या जवळच एवढं छोटे बाळ आहे. रस्त्यानं जाताना निसर्गाचं हे मोहक रूप पाहायला मिळालं आणि ते टिपण्याचा मोह मला काही आवरता आला नाही.
आत्ता थेट आपण पोहोचलोय ते वालावल या गावातल्या प्रतिपंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या प्रसिद्ध अशा श्री लक्ष्मीनारायणाच्या मंदिरात. पावसामुळे सगळं गुळगुळीत झालंय. पायाखाली अंथरलेल्या रगीवरूनच चालत जा असं गेल्या गेल्या एका काकांनी आम्हाला सांगितलं. इथं समोरच एका कुंडात पांढरी शुभ्र कमळं दिसली. त्यावर चिमण्या चिवचिव करत इकडून तिकडे बागडत होत्या. पाय घट्ट रोवत मी मंदिरापाशी पोहोचले.
आपण आता आलो आहोत वालावलच्या Laxminarayan मंदिरमध्ये. खूप दिवसापासूनची इच्छा होती इथे यायची आणि आज फायनली मी इथे आले. तर खूप छान वाटतंय. कोकणात
वरच्या स्थानावर असलेल्या मंदिरांपैकीच हे एक वालावलचं श्री Laxminarayan मंदिर.
तर तिथला परिसर आणि हे सगळं अजून बघूया आपण. आता मी फक्त आतमध्ये जाऊन येते.
मंदिराच्या समोरच या पाच दीपमाळा आहेत. याच्या बाजूलाच कल्याण पुरुषाची घुमटी आणि वृंदावन आहे. याची बांधकामाची पद्धत मराठेशाही असल्याचं म्हटलं जातं. मंदिरात प्रवेश करताच हा असा ऐसपैस आणि प्रशस्त सभामंडप आहे. काही पायऱ्या चढल्यावर काहीसा मोकळा भाग आहे. बाजूला सिंह उभा असलेला दिसतो. मान वर केल्यावर उंच कौलारू टोक लक्ष वेधून घेतं. काळ्या दगडाचे हे उभे खांब आणि त्यावर आडवे नक्षीकाम केलेले हे लाकडाचे खांब, हे कॉम्बिनेशन फारच सुंदर दिसतं.
हे पितळेचे कासव आहे. त्यावर अठराशे एकोणनव्वद असं लिहिलंय. नक्षीकाम केलेली लाकडाची ही चौकट आणि मधोमध गणपती कोरलेल्या या दरवाजातून आपण आतल्या चौकात प्रवेश करतो. समोरच श्री विष्णूंची आडवी निद्रावस्थेतील मूर्ती कोरलेली आहे. संपूर्ण गाभारा हा काळ्या दगडी पाषाणात आणि सुंदर अशा नक्षीकामात वेगवेगळ्या देवदेवतांच्या मूर्त्यांनी कोरलेला आहे. मध्यभागी काळ्या पाषाणरूपी श्री लक्ष्मीनारायणाची उभी मूर्ती आहे. मूर्तीकडे पाहताच या मूर्तीशी साम्य असणारी दुसरी मूर्ती डोळ्यासमोर उभी राहते, ती पंढरपूरच्या पांडुरंगाची. या दोन्ही देवस्थानात एक नातं आहे, म्हणूनच या मंदिराला प्रति पंढरपूर या नावाने ओळखलं जातं. या देवस्थानाचं आणखी एक वैशिष्ट्य आहे. हे मंदिर श्री विष्णूंचं स्थान जरी असलं तरी महादेवाची सुद्धा इथे आराधना केली जाते. या मूर्तीच्या मुकुटात शिवलिंग कोरलेलं असल्यामुळे इथे लघुरुद्र आणि महारुद्र करण्याचा नवस केला जातो. वालावलच्या ग्रामस्थांनी पंढरपूर वारी करू नये असा पूर्वपार चालत आलेला अलिखित असा नियम आहे. म्हणूनच विठ्ठल माझा माझ्या गावी कशाला करू मी पंढरीची वारी असा त्यामागचा भाव आहे. श्रीदेव नारायणांना विठ्ठल स्वरूप मानलं जातं. दरवर्षी आषाढी एकादशीला श्री लक्ष्मीनारायणाकडची तुळशीमाळ पंढरपूरच्या विठ्ठलाकडे पाठवली जाते आणि कार्तिकी एकादशीला श्री विठ्ठलाकडची तुळशीमाळ ही श्रीदेव लक्ष्मीनारायणाकडे परत येते. ही परंपरा पिढ्यानपिढ्या चालत आलेली आहे आणि आजही ही प्रथा इथे जपली जाते.
पूर्ण अशा गोल हे आहे, पण स्पष्ट दिसतंय डोळे वगैरे एकदम सगळं बारीक बारीक. देवी देवतांच्या इथे मूर्त्या आहेत. आणि हे इतकं जुनं आहे आणि इतकं क्लिअर आहे अजूनपर्यंत, एकदम क्लिअर आहे अजून हे, म्हणजे स्व स्पष्ट दिसतंय सगळं. आणि वरती बघितलं तर लाकडामध्ये इतकं सुंदर कोरीवकाम केलं आहे, ते त्यावेळेस अजून सगळं व्यवस्थित शाबूत आहे. खूप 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 सुंदर कोरीव काम आहे. लाकूड आणि काळा दगड असं सगळं कोरीव काम आहे. किती छोट्या छोट्या मूर्त्या कोरल्या आहेत आणि अगदी स्पष्ट दिसत आहेत त्या खांबावरती.
सगळ्या
हे आणि इथे ना हे सगळं एकत्र कसं आलं
बरोबर.
वरती,
ते तर वाटत कोणाला त्याच्या.
हे सगळं एकत्र आलं, असं मस्त वाटतंय. माझ्या हाईट एवढा आहे दरवाजा.
या मंदिराच्या निर्मितीबाबतचा कथाकथित इतिहास असा सांगितला जातो की प्राचीन काळापासून कर्नाटकातल्या श्री क्षेत्र द्वारावती भगवान श्री विष्णूंचे केशव, नारायण, अनिरुद्ध अशा वेगवेगळ्या स्वरूपाच्या चोवीस मूर्त्या होत्या. साधारणपणे चौदाव्या शतकात चोवीस मूर्त्यांपैकी अनिरुद्ध ही एक विष्णू स्वरूपाची मूर्ती तेथून नाहीशी झाली आणि तिथे फक्त तेवीस मूर्त्या राहिल्या. ही मूर्ती कल्याण पुरुषाच्या हाती लागली. त्यांनी ती मूर्ती आपल्या होडीत घातली आणि गोव्याच्या समुद्रकिनाऱ्यावर आणली आणि तिथून पुढे जाताना होडी जाग्यावरून हलत नव्हती. शेवटी मूर्ती बाहेर काढताच होडी चालू झाली आणि यामागचा ईश्वरी संकेत बघता किनाऱ्याजवळील गोव्याच्या हरमळ या गावी मूर्तीची स्थापना करण्यात आली. नंतर जेव्हा काही काळाने गोव्यात हिंदूंची मंदिरं पाडणं, मूर्ती भ्रष्ट करणं हे सूत्र चालू झालं, तेव्हा याच कल्याण पुरुषाने ती मूर्ती तिथून पळवून आणून दक्षिण कोकणातल्या याच वालावल या गावी तुवांच्या राईत लपवून ठेवली. पुढे सगळं सुरळीत झाल्यावर याच वालावल गावात श्रींची विधिवत स्थापना करण्यात आली आणि तेच हे वालावलमधलं प्रसिद्ध असं श्री लक्ष्मीनारायणाचं मंदिर.
इथे मंदिर आहे आणि बाजूला हे तळ आहे, त्यामुळे इथला परिसर खूप सुंदर वाटतो. आणि इथे तुम्ही कुठच्याही सीझनमध्ये आलात तरी छान वाटतं. आता सध्या पावसाळा आहे, त्यामुळे पाऊस पडतोय, सगळीकडे ओलं ओलं आणि हे पूर्ण असं भरलेलं तलाव आहे. तर आपल्या बऱ्याचशा चित्रपटांची इथे शूटिंग पण झाली आहे. मराठी चित्रपट आपला श्वास जो आहे त्याचं शूटिंग पण इथे झालंय या वालावलला. त्यामुळे हे प्रसिद्ध असं ठिकाण आहे भरपूर. तळ कोकणातलं वालावलचं lakshminarayan mandir कोणी पाहिलं नाही असं शक्यतो होत नाही. आलात तर तुम्ही सुद्धा कधी आलात तर या ठिकाणाला नक्की भेट द्या. पण त्याप्रमाणेच एक गोष्ट अशी की इथलं जे पावित्र्य आहे, इथली जी स्वच्छता आहे, तिला डिस्टर्ब न करता इथला निसर्गाचा आनंद घ्यायचा आहे आणि तो घ्याल. आणि आता पावसाच्या वेळेला सगळीकडे पाणी वाहत असतं. आत्ता मी गेल्या आठवड्यात एका ठिकाणी गेलेलो, तर तिथे इतकी नदी वाहत होती जोरात, तर ते पण त्या नदीतून काय दिसत होतं, सगळ्या प्लास्टिकच्या बॉटल वाहत होत्या. आता ट्रेन आहे जवळ, त्यामुळे आपण सहजच ट्रेनमधनं ज्या प्लास्टिकच्या बॉटल वगैरे फेकतो त्या न फेकू देता हे असं घाण पाणी होतं इकडचं. त्यामुळे इथली छोटी छोटी जी गावं आहेत तिथे सगळीकडे असे कचरे साचलेले दिसतात, तर ते अवॉइड करा. इथलं Konkan जे आहे आपलं ते स्वच्छ ठेवा आणि अशा चांगल्या ठिकाणांचा आस्वाद घ्या, खूप छान वाटतं. तिथे लांब कमळं दिसत आहेत आणि ती गुलाबी रंगाची आहेत, मस्त सुंदर कमळ आहेत गुलाबी रंगाची, खूप लांब आहेत. आणि तुम्हाला हा इथला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ माझे जर तुम्हाला बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणाबद्दल तुम्हाला अजून सविस्तर काही माहीत असेल तर मला तुम्ही कमेंटद्वारे सांगू शकता. आणि पुन्हा भेटूया अशा चांगल्या अशा छान छान नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.